नमस्कार मित्रांनो, जवळपास 8 ते 10 महिन्याआधी जस्ट फक्त लायब्ररीमध्ये पोरं अभ्यास करत असत आणि त्यांचा अभ्यास पाहून असं वाटलं की जे योग्य ते मार्गदर्शन त्या पोरांना मिळालं पाहिजे ते मार्गदर्शन खरंच त्यांना मिळत नाही. म्हणून हळूहळू त्यांना तिथं शिकवता शिकवता कधी थोडाफार क्लास वाढवला आणि क्लास वाढवल्यानंतर सुरुवातीपासूनच एवढा रिस्पॉन्स भेटला की डायरेक्टली सुरुवातीपासून दुसऱ्याकडे क्लास घेत होतो आणि 2 ते 3 महिन्याचा स्वतःचा क्लास घेतला आणि स्वतःचा क्लास घेतल्यानंतरच आज क्लासला जवळपास 7 ते 8 महिने झाली आणि क्लासमध्ये जवळपास आपला डिजिटल बोर्ड सुद्धा येऊन गेला. म्हणजेच एकंदरीत एक गोष्ट तरी समजली की आपण जे कार्य करतोय ते कुठे ना कुठे पोरांच्या समजण्या इतकं किंवा पोरांना खरोखर त्याच्यापासून खूप फायदा होतोय. म्हणून आपल्या क्लासेसचं एकही सिलेक्शन नसताना म्हणजे 7 ते 8 महिने क्लास सुरू होऊन झाला आहे, त्याच्यामुळे भरती पडली नाही, त्याच्यामुळे सिलेक्शन नाहीच आहे खरंच. आणि ते नसून सुद्धा पोरांना शिकवणं एवढं आवडतं की पोरांची गर्दी आज क्लासमध्ये मारत नाही. म्हणून त्याच अनुषंगाने म्हणलं हे कार्य एवढ्या सीमित राहण्यासाठी न राहता ते पूर्ण महाराष्ट्राभर पसरावं म्हणूनच मी आपल्या क्लासचं स्वतः एक ऍप्लिकेशन आज लॉन्च करतो. आणि नेमकं ऍप्लिकेशन आजच लॉन्च का करायचं तर ते म्हणजे आज जसं की प्रत्येकाच्या आयुष्यातला एक चांगला दिवस असतो तसाच माझ्या आयुष्यातील एक हा चांगला दिवस आणि या चांगल्या दिवशी मी आपल्या क्लासचा म्हणजे shivparvati career point या क्लासेसचं ऍप्लिकेशन, आपल्या ऍप्लिकेशनचं नाव आहे मित्रांनो SP career point, बरोबर. शिव पार्वती हे नाव थोडं मोठं होत असल्यामुळे किंवा काही अदर कारण असल्यामुळे ते आपल्या क्लासचं नाव करावं लागलं SP career point. पण फक्त ऍप्लिकेशनच मुलांना न देता जर ऍप्लिकेशन बनवण्याचंच महत्व आहे की आपल्याला जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचायचं आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन द्यायचंय, मग ते करायचं जे फक्त ऍप्लिकेशन नाही तर त्याच सोबत मित्रांनो आज म्हणजे या ऍप्लिकेशन मध्ये गेल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जी सर्वात महत्वाची आपल्या gk ची PDF असते ती म्हणजे तुमची स्टॅटिक gk. जवळपास त्याच्यातून तुम्हाला 10 ते 15 प्रश्न येतात आणि ती स्टॅटिक gk ची जी तुम्हाला PDF पूर्णपणे फ्री आपल्या क्लास करून राहील आणि त्याच सोबत करंट अफेअरच्या ज्या पण मंथली करंट अफेअरच्या PDF बनतील त्या सुद्धा सर्वांना फ्री कायमस्वरूपी राहतील. कारण ज्या उद्देशासाठी क्लास सुरू केले ते उद्देश सार्थक होतोय आणि आज सुद्धा ऍप्लिकेशन ज्या गोष्टीसाठी बनवतोय ते संपूर्णपणे मुलांसाठीच आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणलं म्हणजे तर याच्यामध्ये हे नाव खूप महत्वाचं माझ्यासाठी तरी शिव पार्वती. सर्वांना वाटलं असेल की हे देवाचं नाव आहे, सर्वात महत्वाची गोष्ट ती पण आहे की एक देवाचं नाव आहेच म्हणून देवाचा आशीर्वाद मागे आहे, पण या देवानंतर हे माझे देव आहेत की ज्यांच्या नावामध्ये आहे. वडिलांचं नाव आहे शिवदास, आईचं नाव आहे पार्वती आणि या दोघांच्या नावांवरून मी क्लासचं नाव ठेवलं शिव पार्वती. म्हणून मनात फक्त एवढीच इच्छा आहे की पैसा किती हो काही घेणे देणे नाही, पण हे नाव आपल्या पूर्ण महाराष्ट्राच्या कणाकणामध्ये शिव पार्वती नाव पसरावं, बस एवढीच इच्छा आहे जास्त.
तर मित्रांनो, सुरुवातीला तर एक डायलॉग आठवतोय मला मिर्झापूर सिरीज मधला की शुरुआत तो मजबुरी में की थी पर अब मजा आ रहा है. खरंच एवढी मजा येते की तुमच्यासोबत संवाद करत असताना किंवा विद्यार्थ्यांचे डाऊट सॉल्व्ह करत असताना, आणि मुख्यतः तेव्हा चांगलं वाटतं की या पोरांना खरंच इतक्या ठिकाणी किती चुकीचं मार्गदर्शन भेटत होतं आणि आज त्यांना थोडीशी गोष्ट लॉजिकली सांगितली, त्यांना खरंच ती गोष्ट समजते. नुसता माझा एकच व्हिडिओ थोडाफार व्हायरल झालाय, त्याच्यामुळे बरेचसे मुलं माझ्याशी जुळलेले संपूर्ण महाराष्ट्रातले, आणि त्यांना मी आतापर्यंत व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामवर नोट देत होतो. पण आता म्हणलं हे सर्व गोष्ट पोरांपर्यंत पूर्ण पोहोचण्यासाठी आपण एक ऍप्लिकेशन बनवावं, म्हणून आज माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी आज आपलं ऍप्लिकेशन सर्वांसाठी लॉन्च करतो. ठीक आहे मित्रांनो, तर आपल्या ऍप्लिकेशन मध्ये तुम्हाला सर्वात पहिली गोष्ट प्ले स्टोअरवर गेल्यानंतर अशा प्रकारचा लोगो दिसेल, जेणे की SP career point त्याचं नाव असेल. एक मिनिट मित्रांनो, तुमच्या प्ले स्टोअरवर गेल्यानंतर सर्च मध्ये SP career point टाकायचं, shivparvati career point टाकू नका. काय टाकायचं? SP career point. आणि आपल्या ऍप्लिकेशनचा हा एकच लोगो आहे. आपल्या ऍप्लिकेशन सारखंच एखादं दुसरं ऍप्लिकेशन दिसेल तुम्हाला, जेणेकरून माझा जो लोगो आहे दुसरा युट्यूबवरचा तो दिसेल, ते आपलं ऍप्लिकेशन नाही. आपल्या ऍप्लिकेशनचं नाव आहे SP career point आणि या SP career point या प्रकारचा लोगो हेच ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं. आणि हे ऍप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर ऍप्लिकेशन डाउनलोड ह्या प्रकारचा लोगो आहे, त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा पहिला इंटरफेस तयार होईल. या इंटरफेसमध्ये तुम्हाला फ्री PDF कुठे मिळेल, तर या इंटरफेसमध्ये आल्यानंतर सर्वांनी या ठिकाणी जे ई बुक नावाचं सेक्शन आहे कोपऱ्यातलं, बरोबर दिसत नसेल तुम्हाला कारण फोटो फोटो काढलेला आहे, तर या ई बुक सेक्शन मध्ये गेल्यानंतर तुम्हाला ही IPL ची झालेली जे करंट अफेअरच्या नोट्स आहेत त्यासोबत ह्या पूर्णपणे जनरल नॉलेजच्या नोट्स आहेत. जनरल नॉलेज म्हणजे त्याच्यामध्ये पूर्णपणे स्टॅटिक gk या सर्व नोट्स मी जवळपास 1.5 ते 2 महिना सर्व पेपरचा अनालिसिस करून बनवलेला आहे. अशा प्रकारच्या पूर्ण व्हिज्युअलाइज ज्या नोट्स आहेत, जर तुम्ही बाहेर गेले तर तुम्हाला 100-125 रुपयापेक्षा 1 रुपयाने कमी या नोट्स भेटणार नाही. पण शेवटी मी आधी पण तेच सांगितलं की उद्देश हाच आहे की एक आई वडिलांचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर पसरवायचं आणि दुसरं म्हणजे विद्यार्थ्यांपर्यंत योग्य ते मार्गदर्शन द्यायचं, बस, बाकी काही नाही. आणि यानंतर सुद्धा ही ऍप्लिकेशनवर आपली एक रिव्हिजन बॅच येईल, ती बॅच सुद्धा 200 रुपयाच्या आतच असणार आहे सर्वांसाठी, फक्त 200 रुपयात. ते पण मी युट्यूबवर फ्रीच करणार सुरू, पण काय असतं ना की सिस्टमॅटिक वेने तुम्हाला देता येणार नाही तिथे, आणि ऍप्लिकेशनच्या काही पॉलिसीज असल्यामुळे ती बॅच आपली 200 रुपयाच्या आतच मी ठेवण्याचा प्रयत्न करणार आणि मुलांना जेवढं बेस्ट ऑफ the best देता येईल तेवढं बेस्ट द्यायचं. तुम्हाला याच्यानंतर बघा नोट्स कशा पुरवल्या जातील. तुम्ही म्हणाल की नोट्स कशा असतील सर, आपल्या क्लासेसच्या नोट्स बघा, या प्रकारच्या तुमच्या या स्टॅटिक gk च्या नोट्स, या तरी भूगोलाच्या नोट्स आहेत. ठीक आहे, या सर्व प्रकारच्या नोट्स तुमच्या सोबत शेअर केल्या जातील काही काळाने, कारण अजून त्याच्यावर काम चालू आहे. पण ज्याचं काम झालंय ते संपूर्णपणे तुमच्या समोर आहे आणि जे मला देता येते ते तुम्हाला पूर्णपणे मी फ्रीमध्ये देणे, त्याच्यामध्ये काहीही हयगय केली जाणार नाही. कारण उद्देश एकच आहे की शिव पार्वती आई वडिलांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर पसरवणे आणि दुसरं म्हणजे विद्यार्थ्यांना कमीत कमी खर्चात योग्य ते मार्गदर्शन देणे, बस. तर मित्रांनो, सर्वांनी आजच्या आजच आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामधून PDF वगैरे घेऊन घ्या, कारण या PDF मधून जवळपास gk चा, स्टॅटिक gk चा कोणत्याही परीक्षेसाठीचे बरेचसे प्रश्न जसे तसे येतील. आता तर तुम्हाला समजणार नाही, पण ज्यावेळेस तुम्ही ती PDF open कराल आणि बघाल तेव्हा तुम्हाला समजेल. आणि सर्वात महत्वाचं, बऱ्याचशा रोजच्या रोज मी क्विज झाला, आता आपल्या ऍप्लिकेशनवर तुम्हाला रेग्युलर क्विजेस वगैरे पण भेटतील. त्यासोबत टेलिग्राम चॅनलवर सुद्धा आम्ही असे क्विज टाकतो की जेणेकरून असं इकडचं छापलं तिकडचं टाकलं नाही. एखादी प्रश्न जर समजा की महाराष्ट्राची राजधानी कोणती, तर माझ्या याच्यावर तुम्हाला क्विज भेटेल की महाराष्ट्रासोबत अजून 4 राज्य असतील त्यांचे सुद्धा जोड्या लावा. जोड्या लावा म्हणजे काय, एका प्रश्नामध्ये तुमच्या 4 प्रश्नाची तयारी तिथं करून घेतो मी, कारण जे तुम्हाला इफेक्टिव्ह आहे तेच तुम्हाला तिथे जाईल. म्हणून आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या टेलिग्राम चॅनलचं तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याचबरोबर आपल्या व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक आहे, त्याला सर्वांनी जॉईन करायचं, म्हणजे जेणेकरून रोजच्या अपडेट्स तुम्हाला मिळतील. आणि त्याचसोबत सर्वांनी रोज या ऍप्लिकेशनला एकदा तरी क्विज सोडवण्यासाठी भेट द्यायची. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.